नंदराय घरामध्ये देवपूजा करत होते आणि घरामध्ये देवपूजा करत असताना एक क्षण असा येतो की भगवंत असे दाराशी उभे आहेत आणि बाहेर देवघराच्या बाहेर उभे आहेत. आणि नंदबाबा यशोदा मैयाचं घर म्हणजे तुमच्या गौळपेक्षा मोठं होतं. गौळपेक्षा मोठं होतं. मध्ये 7 गल्ल्या होत्या. त्या गाईचा गोठा सुद्धा, गोशाळा सुद्धा मध्येच होती. माखन ठेवण्यासाठी राजवाडा त्यामध्ये वेगळा होता. स्वतः राहण्यासाठी राजवाडा वेगळा, दासियांसाठी राजवाडा वेगळा, असे मोठे मोठे राजवाडे होते. त्या ठिकाणी एक देवघर नंदरायचं होतं. आणि नंदबाबा काय करतायत, देवाची पूजा करतायत. आणि पूजा करत असताना आता मात्र भगवंताने बाहेरून पाहत बसले, रांगतायत ना, छोटेसे आहेत, रांगत रांगत दाराशी बसले. मध्ये जाणार तितक्यात मधून आवाज दिला बाबांनी, पप्पांनी, कान्हा मध्ये येऊ नको, तिकडेच थांब. का स्नान नाही केलं म्हटले, स्नान केल्याशिवाय देवघरामध्ये येऊ नाही, तुला एवढं समजत नाही, घेऊन जा बाहेर यशोदा, घेऊन जा. नंदराय पूजा करतायत आणि भगवंत बाहेर बसलेले आहेत. बाहेर बसलेले असताना आता मात्र डोळ्यानं पाहतायत ती पूजा. नंदबाबा कशी पूजा करतायत पाहायला सुरुवात केली. शालिग्राम होता, शालिग्राम, शालिग्राम घेतला, शालिग्राम देवाची पूजा सुरू झाली. पंचामृताने स्नान घातलं, दही, दूध, लोणी, गोमूत्र, साखर आणि शेवटी मध टाकलं. मध, मध देवाने शालिग्राम देवाच्या अंगावर टाकताना पाहिलं आमच्या कन्हैयाने, तोंडाला पाणी सुटलं देवाच्या. म्हटले एवढं सुंदर गोड मध असणार, हा, आणि ते वाया घालतात नाही. मध्ये येण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाच्या पायाचे घुंगर वाजतात ना, घुंगराने लक्षात आलं, परत आवाज आला, लल्ला बाहेर मध खाण्यासाठी. पूजा वगैरे झाली, धूप दीप अगरबत्ती झाली, नैवेद्य ठेवला आणि माळ जपायला सुरुवात केलेली आहे. माळ जपतायत, तितक्यात देवाच्या लक्षात आलं, म्हटले हे आता माळ जपतायत डोळे लावून. कन्हैयाने काय केलं, हळूहळू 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 देवघरात घुसले. आणि देवघरात घुसल्याच्या नंतर जो शालिग्राम देव ठेवलेला होता समोर, मस्त शालिग्राम दिसायला खूप सुंदर असतात. पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आता मात्र एक इकडे पप्पाकडे पाहताय, शालिग्रामकडे पाहतायत, पप्पाकडे पाहताय, शालिग्रामकडे पाहताय, डोळे लावलेले, माळ जपणं चालू आहे. तितक्यात देव गेले, शालिग्राम उचला आणि गप दिशी तोंडात.
तोंडात टाकलं. शालिग्राम देव, शालिग्राम हाई कोण दुसरा तिसरा हेच आहे. तोंडात टाकले. तोंडात टाकल्या बरोबर आता माळगीळ जपन झाली. आजूबाजूला पाहते तर हा हिरा लल्ला बसलेला. लल्ला, तुला सांगितलं होतं एकदा येऊ नको इकडे, कशाला आला का? एका बाजूने शालिग्राम एवढं मोठं तोंड झालंय. अरे बोल ना, कशाला आला? आता एवढा मोठा शालिग्राम तोंडात असल्या बोलता येईल का? नाही बोलता येणार. बोलण्याचा प्रयत्न बोलता येईना. मग नंद बाबांनी पाहिलं तर बाबाचा गाल एकीकडून असा सुजला. आवाज दिला, यशोदे, ए यशोदे. यशोदा मैया धावत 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 आल्या आणि आल्याच्या नंतर कन्हैयाकडे पाहिलं. नंद बाबांना सांगितलं, म्हटले माझा इथं देव होता तो गायब. आजूबाजूला पाहिला, कुठं सापडायला तयार नाही. आता मात्र काय करावं? तर ऐका, कन्हैयाकडे पाहिलं तर कन्हैयाच्या तोंडात तो शालिग्राम. यशोदा मैया आजूबाजूला काहीच बोलल्या नाही. म्हटले माझ्या कन्हैयाच्या गालाला काय चावलं? आताच एका मिनिटात चांगला होता आणि एकाच मिनिटात गाल कसा फुगला? बाबाचा गाल फुगला नाही, तो फुगवल्या गेला. असं असं पाहतायत तर कडक कडक लागतंय, दाबलं तर भुडदिशी बाहेर. शालिग्राम देव तोंडाच्या बाहेर आले. नंदबाबांनी बोलायला सुरुवात केली. म्हटले यशोदे, हे तुझे संस्कार का तुझ्या लेकरांवरती? अगं देवाला खातोय हा. यशोदा मैया म्हणतात, मग काय झालं, गुलाबजामुन म्हणून खाल्ला असं. झाली लीला भगवंताची. यशोदा मैयाने कडेवर उचललं, खेळायला गेल्या. सुंदर लीला. आता भगवंत घराच्या बाहेर पडत आहेत.